आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेडच्या बारड इथं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी एक लाख रुपये मदत देण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक. बारड इथं नांदेड ते भोकर महामार्ग शेतकऱ्यांनी धरला रोखून. नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील बारड इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. नांदेड जिल्ह्यात पावसाचं थैमान. मुदखेड तालुक्यातील बारड इथं शेतकऱ्यांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होऊन अधिक शेती पिकांचं नुकसान झाले. शेतजमिनी खरडून गेल्या. शासनानं दिलेली ही मदत तुटपुंजी आहे. शासनानं प्रति हेक्टरी एक लाख रुपये एवढी मदत द्यावी. आमचा तालुका ओलिताचा असून कोरडवाहूप्रमाणे शासनानं पंचनामे केलेत. पंचनामे दुरुस्ती करून एक लाख रुपये प्रमाणे मदत द्यावी. आमचा तालुका ओलिताखालचा आहे. आमच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शासनानं दिलेलं अनुदान तुटपुंजी आहे. सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहे. शेतकऱ्यांचा शासनाविरुद्ध रोष व्यक्त करत बारड येथील रस्त्यावर जवळपास दोन तास रास्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्याला हेक्टरी एक लाख रुपये एवढी आर्थिक मदत द्यावी या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी रस्त्यावर उतरला आहे.
शेतकऱ्याच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. काय नेमक्या मागण्या आहेत? मागण्या मान्य न झाल्यास पुढील भूमिका काय आहे?
आम्ही आज ज्या तीन मागण्या आमच्या प्रमुख आज बारड रस्ता रोको इथे झाल्यानंतर आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून त्याला सरसकट एक लाख रुपये हेक्टरी अनुदान शेत लवकरात लवकर सरकारने द्यावं दिवाळीच्या आत. आणि कर्जमाफी पण झाली पाहिजे. कर्जमाफीला थोडासा टाइम घेतला, दिवाळीपर्यंत दिवाळीपर्यंत झाला तर लई चांगलं, पण सरसकट पूर्णपणे शेतकऱ्यांची कर्जमाफी हो. आणि तिसरी प्रमुख मागणी म्हणजे नदीकाठच्या शेतकऱ्यांना जे सगळ्यात जास्त नुकसान झाले, पिकही गेले, जमिनी गेल्या त्याच्या खरडून, त्यांना वेगळं अनुदान द्यावं शेतकऱ्यांना.
सविस्तर घ्या. रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. काय नेमक्या मागण्या आहेत? मागण्या पूर्ण नाही झाल्यास पुढील भूमिका काय आहे?
आज आम्ही बारड येथे शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन केलं आहे. शेतकऱ्याच्या आमच्या एक तीन मागण्या होत्या. एक, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या आणि दुसरी ओला दुष्काळ जाहीर करा आणि जे शेतकऱ्याचे जे नदीकाठचे रानं जे खरडून गेले आहेत त्यांना विशेष मदत म्हणून पंचनामे करून मदत द्या. आणि जर हे सरकार सरकारनं जर मदत दिलेली दिली नाही तर आम्ही सर्व आम्ही आज कुठल्या पक्षाचे नेते किंवा कार्यकर्ते म्हणून रस्त्यावर उतरलो नाहीत. आम्ही जे आज उतरलो रस्त्यावर ते आम्ही एक शेतकरी म्हणून आणि आणि आम्ही एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून आमच्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे ते आम्हाला आज जाणीव आहे. म्हणून आम्ही आज जाणीवपूर्वक सर्व शेतकरी घेऊन बारड परिसरातील व मुदखेड तालुक्यात शेतकरी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आणि यानंतर जर सरकारनं आमचा अंत जर पाहिला तर आम्ही साम दाम दंडभेद सर्व वापरू आणि या सरकारला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. आणि जर आमच्या मागणी मान्य नाही केल्या तर आम्ही फक्त बारडच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडू, एवढा ज्या क्षणी मी इशारा देतो आणि थांबतो.